17 लाख प्लस पोलीस भरतीचे फॉर्म आले, 2897 फॉर्म रद्द झाले. डबल फॉर्म तुम्हीही भरलात का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ह्या 2-3 प्रश्नावरतीच आहे. म्हणजेच काय, खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला नव्हता, परंतु आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय की हा डबल फॉर्म. हा डबल फॉर्म म्हणजे काय मित्रांनो, आज आपण बघतोय 2019च्या भरतीपासून आज 2024 आलं. police bharti म्हटलं की काही ना काहीतरी एक न्यूज आहे, काही ना काहीतरी अपडेट आहे. म्हणजे आपण इलेक्शन सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू असतानासुद्धा इलेक्शनला आपण जास्त म्हणू शकतो की व्हॅल्यू देत नाही, तेवढी पोलीस भरतीला व्हॅल्यू आहे. कारण की रोज काही ना काहीतरी घडतंय, रोज काही ना काहीतरी अपडेट येत आहेत, रोज काही ना काहीतरी रद्द होत आहे आणि रोज काही ना काहीतरी वर जात आहे. याचाच अर्थ काय मित्रांनो की पोलीस भरतीची आजची अपडेट जर तुम्ही पाहिली तर 2897 फॉर्म रद्द झाले. कोणते रद्द झाले तर ज्यांनी ज्यांनी मुलांनी डबल फॉर्म भरले होते ते त्यांची जी काय उमेदवारी होती ती रद्द झाली, म्हणजे कोर्टाचा निर्णय फायनली आला. मित्रांनो, यामागची जी काही स्टोरी आहे ही आपण बघायची नाही आहे, काय झालं कसं झालं मॅक्झिमम मित्रांना ते माहीतच होतं, परंतु जे झालं ते झालं मित्रांनो. आता पुढे काय करायचं आपल्याला याबद्दल सविस्तर हा व्हिडिओ आहे. जर मित्रांनो तुम्हीही डबल फॉर्म भरला असेल किंवा तुम्ही डबल फॉर्म भरण्याचा विचार करत असाल किंवा जर तुम्ही याच्या आधी कोणत्या भरतीमध्ये डबल फॉर्म भरला असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करू शकता. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच police bharti, SSC GD अशा प्रकारच्या नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्ही fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. 2024च्या भरतीचा थोडक्यात विचार घेऊया आधी की डबल फॉर्मचं काय होणार आहे. तर ज्याप्रमाणे मित्रांनो 2019च्या भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी म्हणजेच 2897 विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरले होते, फायनल त्याचा निकाल लागला आणि ते फॉर्म जे आहे ती उमेदवारी ती रद्द झाली. म्हणजेच काय, त्या मित्रांना किंवा ते जे काही उमेदवार होते त्यांना नोकरी मिळणार नाही. अपवाद काही असतील, काही नोकरी करतसुद्धा असतील, परंतु जर हे काही ज्या 2897 विद्यार्थी आहेत त्यापैकी एका जरी विद्यार्थ्याला किडा चावला तर तो डायरेक्टली पुन्हा केस करायला बसला आहे की जे आत्ता विद्यार्थी किंवा जे उमेदवार आत्ता नोकरी करतात 2019 ज्यांनी डबल फॉर्म भरला होता त्यांनाही आमच्यासोबत साईडला करा, असे विद्यार्थी असतात, असे उमेदवारसुद्धा असतात. आणि अशा वेळी काय होतं मित्रांनो की जे विद्यार्थी ऑलरेडी गपचूप म्हणू शकतो किंवा जे सुटलेत त्या सिस्टीमच्या याच्यामधून, त्या सिस्टीममध्ये न टाकता जर मॅन्युअल चेकिंग केलं आणि त्यामध्ये सापडले तर त्यांचीही उमेदवारी यांच्यामुळे जाऊ शकते. असो तो वेगळा विषय आहे. या वर्षीचा विषय घ्यावा मित्रांनो 2024चा, जी आपली 2023-24ची काही भरती आहे याच्यामध्ये समजा तुम्ही डबल फॉर्म भरले असतील नसतील ते वेगळी गोष्ट आहे, पण ठामपणे मी सांगू शकतो आत्ता जे काही विद्यार्थी आपले व्हिडिओ बघत आहेत त्यापैकी 50% विद्यार्थ्यांनीसुद्धा हा फॉर्म भरलेला आहे, म्हणजे डबल फॉर्म भरलेला आहे. याचं कारण काय आहे मित्रांनो की जर आपण पाहिलं मित्रांनो तर जवळजवळ 17 लाख प्लस विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेत. या आकड्यावरून एक अनुमान लावू शकतो मित्रांनो, एवढे विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रामध्ये भरतीसाठी आत्ता आहेतच नाही. कारण की आपण जर मॅक्झिमम पाहिलं तर मॅक्झिमम 10 ते 12 लाख विद्यार्थी असतील ज्यांना police bharti करायची. 17 लाख हा आकडा खूप मोठा होतो मित्रांनो. महाराष्ट्राच्या लोकसंख्येची जर आपण एक भागाकार केला किंवा एक मॅथमॅटिकली आपण जर विचार करून तिथपर्यंत पोचत गेलो खालीपर्यंत, तर 17 लाख हा भागाकार येणार नाही आहे, तो 10 ते 12च्या आसपास येईल लोकसंख्येनुसार जर आपण विचार केला तर. म्हणजेच काय, जे police bharti करणारे यांची जी वय आहेत 18 ते 21, 22, 28 जे काय असेल ते, जर असा भागाकार करत गेलो तर मॅक्झिमम 10 ते 12 लाख विद्यार्थी येतील. पण हे 17 लाख आले कुठून? तर मित्रांनो हेच आहेत डबल फॉर्म भरणारे विद्यार्थी. म्हणजेच काय, यावर्षीसुद्धा जवळजवळ 5 ते 6 लाख विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरला असेल. पण त्यामुळे मित्रांनो काय होणार आहे की यावर्षी ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरले आहेत, मागच्या विद्यार्थ्यांचे जसे कॅन्सल झाले त्याचप्रमाणे ह्या विद्यार्थ्यांचे नंतर कॅन्सल नाही होणार, आत्ताच होणार आहेत. ते कसं मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. जेव्हाही हा GR आला होता police भरतीचा, त्यावेळी स्पष्टपणे त्या नोटीसमध्ये सांगितलं होतं की डबल फॉर्म भरू नका किंवा डबल फॉर्म हा ग्राह्य धरलं जाणार नाही आहे. तरीसुद्धा ज्या मित्रांनी भरला, चला असू द्या, त्यांनी आधार कार्डमध्ये काही फेक केलं असेल किंवा ईमेल ID change केले असतील, सगळ्या गोष्टी केल्या असतील आणि डबल फॉर्म भरला असेल, असे भारी भारी सायंटिस्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, काहीही करून तिथपर्यंत जातील. परंतु चोर हा शेवटी पकडलाच जातो. जेव्हाही तुम्ही फिजिकलला जाल, जेव्हाही तुम्ही लेखीला जाल, त्यावेळी मित्रांनो सर्वात आधी तुमचं थंब घेणार, म्हणजे बायोमेट्रिक घेणार. आणि त्यावेळी काय होणार आहे मित्रांनो, बायोमेट्रिक घेताना त्यावेळी फक्त तुमचा जर एकच थंब त्याच्यावर जी काय तुमची माहिती असते ती डायरेक्टली डिस्प्ले येणार आहे. आणि त्यावेळी जर तुम्ही डबल फॉर्म भरला असेल तर एक तर तुमचा फॉर्म हा व्हॅलिड दाखवणार नाही त्या सिस्टीममध्ये, आणि जरी दाखवला तरी तुमच्या दोन नावांनीही दाखवू शकतो, काही होऊ शकतं. मग अशा वेळी तुमची उमेदवारी रद्द होऊ शकते. तर मी घाबरवत नाही आहे किंवा मी तुम्हाला सांगत नाही की असं का केलं, जे झालं ते झालं, एवढं लोड घ्यायचा नाही आहे. आणि जर झालंच असेल तर पुन्हा समजा police भरतीची तारीख वाढली किंवा police bharti फॉर्म भरायची तारीख वाढली तर पटकन जाऊन जो आपला डबल दुसरा फॉर्म भरलेला आहे, जो फेक फॉर्म भरलेला आहे, तो तुम्ही कॅन्सल करू शकता. आता मित्रांनो या सगळ्या गोष्टींचा प्रभाव police भरतीवर कसा पडणार आहे? समजा एक 17 लाखाचा आपण अंदाज पकडला की 17 लाख police bharti यावर्षी उमेदवार आहेत, तर जेव्हाही सेंट्रल त्यांना वाटले जातील त्यावेळी त्या 17 लाखाचाच विचार केला जाईल, याच्यामध्ये डबल फॉर्म वगैरे ह्या गोष्टींचा विचार केला जाणार नाही. मग त्यावेळी 17 लाखाचं विद्यार्थी जे काय आहेत त्यांची जी काय पूर्णपणे परीक्षा कशी घ्यायची, त्यांना कसे कसे डिवाईड करायचे, हा जो व्ह्यू आहे, हा जो रोडमॅप आहे तो ठेवूनच त्यांना पुढे कार्य करावं लागणार आहे police भरतीच्या बोर्डला. त्याच्यामुळे मित्रांनो तुमचं फिजिकल असू द्या किंवा लेखी परीक्षा थोडी पुढे जाऊ शकते, म्हणजेच जूनच्या 15 नंतर, जसं मी सांगितलं जून 15 ते ऑगस्ट 15च्या आसपास. आता मित्रांनो जर आपण कॅल्क्युलेट केलं थोडक्यात की डबल फॉर्म भरलेत नाही भरले ते आपण साईडला ठेवलं, तर यावेळी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो कॉम्पिटिशन कसं आहे. 17 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेत. जर आपण 17,000 वेकेन्सी धरल्या तर जवळजवळ प्रत्येकी एका वेकेन्सीला 102 मुलांचं कॉम्पिटिशन असणार आहे. म्हणजे तुम्हाला एका जागासाठी जवळजवळ 101 विद्यार्थ्यांना कॉम्पिटिशन देऊन पुढे जायचं आहे. हे झालं नॉर्मली कॅल्क्युलेशन. म्हणजेच काय मित्रांनो, जेव्हा तुम्ही फिजिकलला जाल त्यावेळी फिजिकलमध्ये कट पीट होऊन जे काही लेखीला विद्यार्थी जाणार आहेत ते विद्यार्थी मॅक्झिमम मित्रांनो 27 ते 30 हजार फक्त असणार आहेत. आणि त्याच्यामुळे मित्रांनो कॉम्पिटिशन आहे का तर आहे, हे सत्य आहे आणि सत्य नेहमी कडू असतं. त्याच्यामुळे तुम्ही अजून तुमच्याकडे वेळ आहे अभ्यास करण्यासाठी, अजून तुमच्याकडे वेळ आहे फिजिकल करण्यासाठी. तो वेळ किंवा ती जी फिजिकल करण्याची ताकद आहे ती बाकीच्या गोष्टींसाठी वाया घालवू नका. जे आपल्याला हवं आहे, जे आपल्याला वर्दी हवे त्याच्यामागे धावण्यात घालवा मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता. अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. जर तुम्ही डबल फॉर्म भरला असेल, अजूनसुद्धा सांगतो, जर तारीख वाढली तर लगेच कॅन्सल करून घ्या. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.